Paris Olympic दोन हजार चोवीस मध्ये भारताने सहा मेडल्स जिंकली, ज्यात एक सिल्वर मेडल आणि पाच ब्रॉन्झ मेडल्स होती. दुर्दैवाने भारताला एकही गोल्ड मेडल जिंकता आला नाही. पण निराश व्हायचं कारण नाही, कारण भारताला सुवर्ण पदक जिंकण्याची आणखी एक सुवर्ण संधी आहे आणि ती म्हणजे पॅरालिम्पिक. भारताने टोकियो दोन हजार वीसच्या पॅरालिम्पिकमध्ये इतिहास घडवला होता, जिथे टोकियो ऑलिम्पिकमध्ये भारताने आतापर्यंत सर्वाधिक म्हणजेच सात मेडल्स जिंकले होते, तिथे पॅरालिम्पिकमध्ये भारताने एकोणीस मेडल्स जिंकले, जे आतापर्यंत सर्वाधिक आहेत. एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे जसं भारतासाठी ऑलिम्पिकमध्ये पहिलं मेडल khashaba jadhav या मराठी माणसाने पटकावलं होतं, तसंच पॅरालिम्पिकमध्ये सुद्धा भारतासाठी पहिलं मेडल मुरलीकांत पेटकर या मराठी माणसाने पटकावलं होतं. यापेक्षा सुवर्ण योगायोग तो काय असू शकेल? आता काही लोकांना हा प्रश्न पडला असेल की ऑलिम्पिक माहितीये, हे पॅरालिम्पिक काय? तर पॅरालिम्पिक म्हणजे काय आणि त्यामध्ये भारताचा प्रवास कसा होता, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. पॅरालिम्पिक ही ऑलिम्पिक सारखीच स्पर्धा आहे, ज्यामध्ये जगभरातून खेळाडू या स्पर्धेत भाग घेतात. फक्त फरक एवढाच की हे खेळाडू शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या अपंग असतात. अपंग खेळाडूंसाठी सुद्धा आंतरराष्ट्रीय स्पर्धा असावी म्हणून एकोणीसशे साठ साली पॅरालिम्पिक स्पर्धेची सुरुवात करण्यात आली. अनेकांना प्रेरणा आणि अपंग खेळाडूंच्या क्षमतांना न्याय देण्याचं काम या स्पर्धेने केलंय. भारताने या स्पर्धेत एकोणीसशे अडुसष्ट साली पदार्पण केलं. भारताने दहा खेळाडूंना तेल अवीवला पाठवलं होतं, ज्यामध्ये दोन महिला खेळाडू सुद्धा होत्या. पण त्या वर्षी भारताच्या पदरी निराशा आली होती. पण त्याच्यानंतर एकोणीसशे बहात्तर मध्ये झालेल्या पॅरालिम्पिक स्पर्धेत मुरलीकांत पेटकर यांनी पन्नास मीटर फ्री स्टाईल स्विमिंगमध्ये गोल्ड मेडल जिंकून भारताची पॅरालिम्पिकमध्ये मेडल्स जिंकण्याची सुरुवात केली. एकोणीसशे बहात्तरच्या पॅरालिम्पिक स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल जिंकून सुद्धा भारताने एकोणीसशे शहात्तर आणि एकोणीसशे ऐंशीच्या पॅरालिम्पिक्समध्ये भाग घेतला नव्हता. त्याचं कारण आणीबाणी किंवा भारतीय क्रीडा प्रशासनाकडून खेळाडूंना योग्य प्रशिक्षण आणि सहाय्य न मिळणं हे असू शकतं. खरं कारण आपल्याला माहिती नाही. पण नंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये भारताने पाच खेळाडूंना पॅरालिम्पिकमध्ये पाठवलं होतं, ज्यामध्ये भारताने दोन सिल्वर आणि दोन ब्रॉन्झ मेडल जिंकली होती. ज्यामध्ये एकट्या जोगिंदर सिंग बेदी यांनी शॉर्ट पुटमध्ये सिल्वर तर डिस्कस आणि जॅव्हलिन थ्रोमध्ये दोन ब्रॉन्झ मेडल जिंकून इतिहास रचला. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या पॅरालिम्पिक्स नंतर पुढची बारा वर्ष भारताला या स्पर्धेत एकही मेडल मिळालं नाही. बारा वर्षांच्या प्रतीक्षेनंतर दोन हजार चार मध्ये अँथन्स गेम्समध्ये देवेंद्र झझरियाने जॅव्हलिन थ्रोमध्ये सिल्वर मेडल जिंकलं आणि राजिंदर सिंगने पॉवर लिफ्टिंगमध्ये ब्रॉन्झ मेडल जिंकलं.
दोन हजार बाराच्या लंडन पॅरालिम्पिकमध्ये एच एन गिरीशा याने भारतासाठी एकच मेडल जिंकलं, पण ते सुवर्ण होतं. दोन हजार सोळाच्या रिओ पॅरालिम्पिक्समध्ये भारतीय खेळाडूंनी दोन गोल्ड, एक सिल्वर आणि एक ब्रॉन्झ मेडल जिंकून भारताची पॅरालिम्पिकमध्ये रुळावरून घसरणारी गाडी पुन्हा रुळावर आणली. आणि ती गाडी रुळावर अशी आली की टोकियो पॅरालिम्पिकमध्ये भारताने आत्तापर्यंत सर्वाधिक म्हणजेच एकोणीस मेडल्स जिंकली. त्यामुळेच अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला सुरू होणाऱ्या पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत टोकियो पॅरालिम्पिक्सपेक्षा जास्त मेडल्स भारत जिंकेल अशी आशा आहे. कारण टोकियो पॅरालिम्पिकमध्ये भारताने चौपन्न खेळाडू पाठवले होते आणि आता पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये भारत चौऱ्याऐंशी खेळाडूंना पाठवणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे तितकीच जास्त मेडल्स येण्याची शक्यता आहे. जसं ऑलिम्पिकमध्ये इतर खेळाडूंना आपण सपोर्ट केला होता, त्यापेक्षा कैक पटीने जास्त आपण या खेळाडूंना सपोर्ट केला पाहिजे. कारण चांगली धडधाकट असणारी माणसं सुद्धा देशासाठी जेवढं करत नाही त्यापेक्षा जास्त हे खेळाडू भारताचं नाव जगभरात उंचावतायत. क्रीडा विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.